तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवशी बच्चू कडू यांची प्रकृती खालावल्याने कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. अमरावती जिल्ह्यात काही कार्यकर्त्यांनी महायुतीची बॅनर फाडली, तर अकरा जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अकोला दौरा होता. त्यांना सभेत प्रहार पक्षाच्या वतीने काळे झेंडे दाखवणार असल्याचा इशारा देण्यात आला होता. या अनुषंगाने अकोला पोलिसांतर्फे प्रहारच्या कार्यकर्त्यांना नजर कैदेत ठेवण्यात आले होते. प्रहारचे महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांच्या घराबाहेर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करून मनोज पाटील यांना ताब्यात घेतले. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
काही नाही, पोलीस प्रशासन पोलिसाचं काम करत आहे, आम्ही प्रहार कार्यकर्ता आमचं काम करत आहे.
काय नियोजन आहे आता?
नियोजन असं आहे की ब- माननीय पालक आपला मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्या ताफाला अडवण्याचा आमचा प्रयत्न राहील, नाहीतर त्यांच्या सभेमध्ये कसा गोंधळ घालता येईल याचाही प्रयत्न राहील. त्यामध्ये त्यांचं लक्ष आमच्या आंदोलनाकडे वेधण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहील.
काय काळे झेंडे दाखवण्याचं नियोजन आहे आज?
हो, काळे झेंडे दाखवून आम्हाला निषेध व्यक्त करायचा आहे, कारण की गेल्या चार दिवसापासून माननीय बच्चूभाऊ कडू हे उपोषणाला बसलेले आहेत व त्याची कुठल्याच प्रकारे दखल घेतली जात नाहीये. त्याच पद्धतीने आम्ही ते आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.
नजर कैदेला बाहेर निघून कसं तुम्ही नियोजन कराल?
नजर कैदेत आहे सध्या मी, पण अजून पिक्चर संपला नाही, पिक्चर अजून बाकी आहे.